कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत अशा बऱ्याच शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर त्याविषयी आपण जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांना देत असतो. तर मित्रांनो, जे शेतकरी हे व्हिडिओ जो बघत आहेत तर त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरेच शेतकरी हा व्हिडिओ जो आहे तर तो अर्धवट बघतात, त्यामुळे त्यांना संपूर्ण माहिती समजत नसल्या कारणाने त्यांना आपल्याला पेमेंट ऑप्शन केव्हा येणार किंवा काय प्रोसेस असणार आहे तर ते समजत नाही. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन येतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची जी नवनवीन माहिती आहे तर ते आपल्याला वेळोवेळी भेटत राहणार आहे. तर मित्रांनो, हा जो लाईव्ह आहे तर हा आपण सोलार पंपविषयी जी माहिती आहे तर ती बघण्यासाठी घेणार आहोत. तर 3 HPचा सोलार पंप आहे मित्रांनो हा. तर यासोबत आपल्याला साधारण बघू शकता आपण इथे जे सोलार पंपच्या 9 प्लेट आहेत तर मी दाखवतो आता आपल्याला. तरी बघू शकता आपण इथे खाली 5 आणि वरच्या साईडला 4 प्लेट आहेत, तर त्या 9 प्लेट इथे बसवण्यात आलेले आहेत. तर हा फक्त 3 HPचा सोलार पंप आहे. 5 HPसाठी देखील हाच पॅनल असतो किंवा हाच पॅटर्न असतो. त्यानंतर 7.5 HPचा जो सोलार पंप आहे त्याला असेच 2 जे स्टँड आहेत ते 9 प्लेटचा एक सेट झाला, तर अशाच प्रकारचा अजून एक सेट आहे तर तो याच्या शेजारी लावावा लागतो. म्हणजे 7.5 HPची जी रिक्वायरमेंट आहे, एनर्जी रिक्वायरमेंट सोलारकडून, तर ती कंप्लीट होत असते. तर यानंतर आपल्याला जे मोटरसाठी जे अर्थिंग वगैरे असते तर ती अर्थिंग देखील इथे देण्यात आलेली आहे. तर त्यापूर्वी काही शेतकरी असे देखील म्हणतात की वाऱ्या वादळाने किंवा वीज पडल्याने हे जे सोलर पॅनल आहे तर याचे खूप जास्त नुकसान होते, वीज सोलारकडे अट्रॅक्ट होते. तर त्यासाठी आपण इथे बघू शकता अशा प्रकारे जे एक जमिनीतले अर्थिंग आहे तर इथे वरती कॉपरचे लावलेलं आहे, बघू शकता आपण इथे. तर याद्वारे जी वीज कडकडत असते पावसाळ्यामध्ये तर ती वीज त्या कॉपरचे ते जे रॉड लावलेले छोटे ते कलेक्ट होऊन ती डायरेक्ट जमिनीत अशा प्रकारे जे आहे तर ते सोडण्यात येत असते. तर त्यानंतर आता ही सर्व सिस्टीम झाल्याच्या नंतर जे आपले कंट्रोल पॅनल आहे, जे स्टार्टर ज्याला आपण मोटरचं म्हणतो, तर हे बघू शकता आपण इथे अशा प्रकारे जे स्टार्टर आहे तर ते इथे देण्यात आलं आहे. पूर्णपणे बॉक्स याला कुठल्या प्रकारे खोलाची वगैरे सिस्टीम जी आहे तर ती देण्यात नाही आलेली मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता की जी डेट आहे तर ते डेट वाईज, त्यानंतर पाण्याचं प्रेशर किती असणार आहे, ही सर्व जी माहिती आहे तर ती या ठिकाणी दिलेली असते. तर या कंट्रोल पॅनलला शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचे खोलण्याची किंवा जे आपण जशी लाईटवरच्या मोटरला काडी वगैरे लावून देतात काही शेतकरी स्टार्टरला, तर तशा प्रकारे काडी वगैरे लावण्याची कुठलीही आवश्यकता नसणार आहे. आणि जे ऑटो स्टार्टर सिस्टीम आहे तर मोबाईलद्वारे देखील आपण हे जे सोलार पंप आहे तर ते चालू करू शकता. आपण कुठे असाल तर फक्त एक मोबाईल आपल्याकडे जो पाहिजे, रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल तो, त्यावरून आपण म्हणजे आपली जे सोलार पंपाची मोटर आहे तर ती चालू बंद करू शकता. त्यानंतर इथे कंट्रोल पॅनलला एक स्विच आहे जो की ऑन ऑफ करण्यासाठी आहे. तरी बघू शकता इथे फक्त एकच स्विच देण्यात आलेला आहे, ऑन आणि ऑफ. बाकीचे जे वायरिंग वगैरे देण्यात आली तर त्याला कुठल्याही प्रकारे आपल्याला हात वगैरे लावायचं नाही किंवा बंद करण्यासाठी काढण्याची आवश्यकता नसणार आहे.
तर मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपल्याला सेल्फ सर्वेचे ऑप्शन वगैरे आलेले आहे की नाही, त्याचबरोबर पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे की नाही, कशा प्रकारे बघायचे, तर ही सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला तो व्हिडिओ भेटून जाईल किंवा चॅनलवरती जर गेला आपण तर तो व्हिडिओ जो आहे तर तो आपल्याला भेटून जाईल. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा असं विचार नाही की आम्हाला सेल्फ सर्वेचे ऑप्शन आले नाही, 2021पासून अर्ज भरलेला आहे. तर आपल्या अर्जाची एकदा स्थिती चेक करून घ्या, म्हणजे की आपण जो अर्ज भरलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट कुठले रिअपलोड करण्यास सांगितलेले तर नाही ना, आपला अर्ज जो आहे तर तो बाद झाला की काय, तर ही सर्व माहिती बघून घ्या. कारण जे शेतकरी आहेत तर ते फक्त अर्ज करतात, त्यानंतर त्याची जी पुढील प्रक्रिया असते तर ती बघत नाही. तर सेल्फ सर्वेसाठी कशा प्रकारे आपल्याला फोटो वगैरे काढायचे, त्याचबरोबर लँडचा फोटो कशा प्रकारे काढायचा आहे, तर पाण्याच्या स्रोतचा फोटो कसा काढायचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा फोटो वगैरे क्लिअर नसल्या कारणाने देखील जो सेल्फ सर्वे आहे तर तो कॅन्सल होत असतो. आणि काही ठिकाणी जो सेल्फ सर्वे लोकेशन न भेटल्यामुळे आपण ज्यावेळेला सेल्फ सर्वे करत असतो त्यावेळेला ॲप्लिकेशनसाठी लोकेशनची परमिशन असते, तर ती परमिशन ऑन केलेली असते, पण जे लोकेशन आहे मोबाईलचं तर ते बंद करून ठेवतो. बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही परमिशन दिली होती लोकेशनसाठी, पण आमचा जो सेल्फ सर्वे वगैरे आहे तर तो कंप्लीट होत नाही. तर यामध्ये आपल्याला जे लोकेशन आहे मोबाईलचं तर ते ऑन करून ठेवा, म्हणजे आपला सेल्फ सर्वे जो आहे तर तो व्यवस्थित आणि ताबडतोब ज्यावेळेला आपण अपलोड करू त्यावेळेला होणार आहे. कारण शेतकरी फक्त परमिशन दिली म्हणून असं दाखवतात, आम्ही परमिशन दिली होती, सेल्फ सर्वे केला, पण आमचा सेल्फ सर्वे होत नाही. तर जो सर्वे करायचा आहे आपल्याला तर त्यासाठी जे लोकेशन आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे की आपल्याला सोलार पंप बसवायचं कुठे, आपल्या विहिरीचे लोकेशन कुठे आहे आपल्या शेतामध्ये, त्यानंतर आपले जे डायमेन्शन वगैरे येत असतात त्याचे नंबर वगैरे, तर तो बघण्यासाठी ऑफिशियल ॲपद्वारे त्यांना ते परमिशन किंवा जे आपलं मोबाईलमधलं लोकेशनचं जे ऑप्शन आहे तर ते ऑन करून द्या. त्याच वेळेला आपला सेल्फ सर्वे हा कंप्लीट होणार आहे. आणि सेल्फ सर्वे करण्यासाठी आपल्याला ऑप्शन आलेले आहे की नाही तर ते ॲपवर कशा प्रकारे बघायचे, तर ते खाली चॅनलवरती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा मग डायरेक्ट चॅनलवरती जाऊन कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपण, संध्याकाळी 8च्या दरम्यान केलेला असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपण तो व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला ती संपूर्ण प्रोसेस समजणार आहे. अगदी सहज आणि सोप्या रीतीने आपण सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहे की ते बघू शकता. सेल्फ सर्वे केल्याच्या नंतर साधारण 2 ते 3 दिवसामध्ये किंवा ताबडतोब देखील काही शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येत असते. यामध्ये फक्त पेमेंट करण्यासाठी आता शेतकऱ्यांना 7 दिवसाची मुदत आहे तर ती देण्यात आलेली आहे. 7 दिवसाच्या पुढे ज्या शेतकऱ्यांचे आता पेमेंट रोखून धरलेले आहे शेतकऱ्यांनी किंवा केलेले नाही, तर असे सर्व शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते मागे टाकण्यात येत आहे. काही शेतकऱ्यांना अर्ज तर म्हणजे असे बॅकला जे शेतकऱ्यांनी नवीन अर्ज भरले त्यांना पुढे पुढे घेण्यात येत आहे. प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेचं जे तरतूद आहे तर त्याद्वारे हे अर्ज पुढे चालू आहेत. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी अजूनही अर्ज केलेले पण त्यांनी पूर्वसंमती त्यांना भेटलेली नाही. तर असे जे प्रोसेस आहे मटेरियल वगैरे भेटण्याची, तर ही सर्व प्रोसेसविषयी जी माहिती आहे तर ते आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत जा, म्हणजे जे शेतकरी नवीन आहे त्यांच्यासाठी सबस्क्रिप्शन आहे. तर आता सध्या सबस्क्रिप्शन फुकट आहे मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर बटन आहे तर ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. कारण बऱ्याच अशा योजना आहेत की ज्याविषयी माहिती सांगण्यासाठी शेतकऱ्याकडून पैसे किंवा जॉईन बटन वगैरे लावून यूट्यूबर जे आहेत तर ते पैसे घेत असतात. तर आपल्या चॅनलसाठी कुठल्याही प्रकारचे जे ऑप्शन आहे तर ते पेड प्रमोशनमध्ये नाही आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करत जा, म्हणजे आपल्याला जी माहिती आहे तर ती वेळोवेळी भेटत राहणार आहे. याआधी आपण महाडीबीटीची सोडतची जी सर्वात मोठी यादी होती संपूर्ण महाराष्ट्राची, ज्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते, ज्यांचे यादीमध्ये नाव ऐकणे त्यांना बघण्यास खूप जास्त अडचण येत होत्या. पोर्टलवरती गेल्यावरती त्यांना यादी जी आहे महाडीबीटीची तर ती भेटत नव्हती, त्यामध्ये अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना. पण आता ती यादी सहजरित्या आपण उपलब्ध करून दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा मग ऑफिशियल वेबसाईट आहे आपल्या चॅनलची agrotechnics.in, तर त्यावरती जाऊन आपण महाडीबीटीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांनी महाडीबीटी योजनेअंतर्गत अर्ज केले होते त्या संपूर्ण शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते पात्र झालेले आहे का, त्यांना पूर्वसंमती भेटणार आहे का, ती सर्व माहिती ते यादीमध्ये देण्यात आली. त्यानंतर त्यांना लाभार्थी हिस्सा किती असणार आहे, किती रक्कम भेटणार आहे, त्यांनी जी वस्तू घेतली साधारण तुषार सिंचन घेतले तर त्यावरती आपल्याला अनुदान किती टक्के भेटणार आहे, आपल्याला सबसिडी किती हजार भेटणार आहे, किती पैसे भेटत आहेत आपल्याला, ही सर्व माहिती ते यादीमध्ये नमूद केली आहे. मित्रांनो, ती यादी एकदा बघून घ्या आपल्या वेबसाईटवरती जाऊन. आणि हे जे सोलार पंपाची जी माहिती आहे तर ती जशी नवीन माहिती येईल तशी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत राहू. तर यामध्ये आता फक्त सेल्फ सर्वे करण्याचे जे ऑप्शन आहे तर ते 2023मध्ये अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांना देखील आलेले आहेत. तर ते आपल्याला आलेले आहे की ते कशा प्रकारे बघायचे ते बघून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांनी एकापेक्षा जास्त अर्जासाठी एकच मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांना लॉग इन करण्यासाठी ॲपमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे आपला जो मोबाईल नंबर आहे तर तो बदलून घ्या किंवा मेडा बेनिफिशरी ॲप आहे तर त्यावरती लॉग इन करताना एकच मोबाईल नंबर खूप जास्त अर्जामध्ये दाखवत असल्यामुळे आपला जो अर्ज आहे तर तो ओपन होत नाही. काही काळानंतर त्याला जो OTP आहे तर तो OTP देखील त्या मोबाईल नंबर पाठवले येत नाही किंवा चुकीचं क्रेडिशन वगैरे रॉंग क्रेडिशन असं दाखवत आहे. तर मोबाईल नंबर जो आहे तर तो एका अर्जासाठी एकच असू द्या. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.